ए थांब थांब, हे बघ इकडं इकडं माणसं येते.
मागं सर,
नाही ते कुठं आम्ही इकडून नको, आपण इकडून जाऊ.
चल लवकर, चल लवकर, चल.
अरे अरे बाळा थांब ना, एवढं कशाला धावपळ करतो?
अरे कुणी बघन ना त्याच्याने पटकन चल.
थांब ना जरा दमान चल ना, मग दमान जाऊ ना.
चल रे.
अरे थांब थांब बाळा, लय धावपळ व्हायला लागली यार, इकडून नको, रोडनी जाऊ.
अरे बियाजारी निघन राव, कुणी बघितलं लय मारते ना कुत्र्यावानी.
नाही रे बाबा, नाही होणार माझ्याशी. बाळा ऐक ना, मला वाटतं ना आपण कशाला जायचं रे पळून?
बोल ना. हां हां बोल. कशाला जायचं पळू?
हा ना.
आता छक मारा आलो होय मग मी.
अरे मला घरच्यांची खूप वाईट वाटतं रे, घरच्यांसाठी, मम्मीचं त्यांचं विचार करून ना मला लईच रडू यायला लागलं माहिती का. त्यांना एवढे दिवस सांभाळून त्यांनी काय फायदा झाला रे?
कशाला झक मारायला लावलीस? हा आता इतक्या लांब आलो, आता 2 वर्षासाठी वापस येऊन आपण.
नाही मला
हा
घरच्यांना सोडून जायला नको वाटायला लागलं मला.
अरे घरच्याला मी माझ्या बापाला सोडून चाललोय ना. अरे एकुलता एक काय मी.
तुझं काय आहे, तू मुलगा आहे, पण मला नाही रे, मला घरच्यांची लई वाटायला लागलं घरच्यांसाठी.
मला माहित होतंस तुला आतापर्यंत कसं आठवलं नाही? हा घरून लांब येऊस तर आणि हिथं आलीस तू म्हणायला लागलीस आता कसं करू मा बापाला, मी असं होईन तसं होईन.
नाही मला नाही.
तुझं नाही ना आली. हा बघ शेवटचा पर्याय बघ मला, हे पॉयझन पिऊन आत्महत्या करायची.
अय तू का मूर्ख बिर्ख आहे का रे?
म्हणजे मीच मूर्ख आहे का?
हा मग नाही तर काय?
म्हणजे तू इतकं मी तुझ्यावर प्रेम केलं, इतक्या लांब आलो आपण पळून आणि इथून परत वापस जायचं म्हणायला लागलीस तू.
अरे आता तुला कसं सांगू मी?
अरे तुझ्यासाठी माझ्या बापाला मी सोडून आलोय ना.
हा ना, मग मी कुठं म्हणते नाही सोडून आला, पण मला बी घरच्यांचं, मला माझ्या मम्मीचं आणि पप्पाचं, त्यांच्यासाठी मी नाही नाही येऊ शकत बघ.
हे खोटं प्रेम केलंस तू, मला माहित होतं.
काय खोटं प्रेम केलंय?
उचल बॅग चल माझ्या संग चल.
ए काय रे,
काय रे म्हणजे
मला नाही यायचं, मी सांगायला लागले ना तुला.
यायचं नाही मग मला मरू काम दिलं नाहीस तू.
हा हा मला घर काय मारायचं तुला? काय मारायचं? प्रेमासाठी मरतो काय?
आता मी तुझ्यासोबत आलो बघ. आता एक तर महाघरी जाणार नाही, बापाला तोंड दाखवणार नाही, एक तर आत्महत्या करीन नाही तर तुला घेऊन जाईन.
अरे ऐकतो का मी काय म्हणतेय, मी दुसऱ्यासोबत कुणासोबत लग्न करणारच नाही, मी तुझ्यासोबतच करणार आहे, फक्त घरच्यांच्या सहमतीने करणार आहे.
हां हां
मला असं पळून जाऊन लग्न करायचंच नाही.
घरचे सहमती देतील का? घरचे सहमती देतील का?
देते मी सांगते ना घरच्यांना.
तू म्हणालीस तुझ्या बापाला म्हणते म्हणून तुला फोन आताच फोन लाव तुझ्या बापाला. हा बघू दे तुझा बाप.
मी काय म्हणते, मी पप्पाला सांगते समजून.
हां सांग आताच फोन लाव.
आताच कशाला, मी घरी जाऊन सांगते ना.
नाही नाही घरी गेल्यास मग विषय पालटाला.
कसं विषय पलटल म्हणजे तुला म्हणते ना मी की मी लग्न दुसऱ्यासोबत करणार नाही.
नाही आताच फोन लाव तू.
मी त्यांनी किती बी आणू दे आमदार खासदाराचे, मला घेणं देणं नाही, मला तुझ्यासोबतच करायचं लग्न. मी काय म्हणलं नाही आताच नाही, मी नाही लावणार बघ आताच, मी तुला आधी सांगायला लागले.
तू लाव ना फोन तू. हा मग तुला यायचं का नाही? चल मग त्या बापाला फोन लाव सावकाराला. चल यायचं नाही का म्हणून यायचं नाही?
ए मला नाही यायचं, सोड मला, मला नाही यायचं, नाही यायचं, नाही यायचं मला.
तुझ्या बापाला फोन लावीनस तू माझ्यासोबत बी आहे ना, तुला नेमकं करायचं काय?
मी तुला म्हणलं ना मी माझ्या पप्पाला सांगणार आहे म्हणून.
मग लाव ना फोन.
मी एवढं म्हणते मी सांगणार आहे पप्पाला, तरी तुझं तेच राड आहे. चल पुढं.
चल चल.
ए थांब थांब थांब, बस खाली.
काय झालं?
ते पप्पाचा मित्र आहे ना माझ्या, येतोय ते सारखं घरी, मला मला ओळखत आहे ते.
होय आता अवघड झालं मग.
किती गळ्याला सांगितलं हे असं वावर हे करू नको म्हणून, सगळं बरोबर टायमावर पाणी नाही ह्याला, हे नाही ते नाही. काय मायला जावं लागतंय आता.
काय कळ उठाली पोटामध्ये.
चल लवकर.
काय बाबा बाळा, तुला सांगितलं कसं कळणार रे?
अरे तुझ्या मी तुला आयुष्यभर सांभाळतो ना मी.
थांब, तू ओरडू नको, तिकडं माझ्या पप्पाचा दोस्तच होते, ते सांगन बरं का घरी, नंतर नंतर बघू आपण.
चल लवकर. नाही इथं बस, इथं बस, इथं इथं.
आर लय संडास लागली बाबा, कुठं बसावा असं काय रस्ता भेटा ना कुठं.
ते आले, इकडंच आले बघ.
तू शांत राह, त्यांना काय आपल्याला बघितलं नाही.
बघन ते. अयो बाळा,
काय झालं? आरडू नको ना, ते बघत ते का बस तू कप ना, ते ऐकलं तर पुन्हा सारा घोळ होऊन जाईल. होय, काय झालं तुला?
इकडून बघ ना, फुसफुस आवाज येते.
फुसफुस आवाज येऊ दे, ते बघ ना, बघ ना, इतका आरडा तुला काय होतं रे?
काय मायला इथं काहीतरी लपड दिसतंयच, मी आज जाऊन बघतोच मी आज.
अय बाळ्या, ते बघ ना, ते इकडंच यायला लागले. आता कसं करायचं?
तू शांत राह, तू माझ्या पाठीमागला बघतो मी, मी बघतो काय ते.
काय आता कसं करू?
तू शांत लप माझ्या पाठीमागे. तू शांत राह, मी बघतो काय ते.
मायला हे तर आपला बाळ्या आहे. हे बाळ्या इथं काय करायला लागला? ए बाळ्या इथं काय करायला लागला?
काय नाही काय नाही, बाथरूमला आलोय.
बाळ्या इथं पोरीचा आवाज आलता का रे?
पोरी फिरीचा आवाज नाही, मोबाईल मध्ये लावलो तुम्ही.
यायचं गावाकडे.
नाही नाही, तू जाय, मी येतो.
मायला इथं काय ते सगळं घोटाळा दिसायला. जाऊन द्या आपल्याला काय करायचं काय होऊन द्या, जाऊन द्या.
अरे इकडे कशाला फोन लावला? काय
मला बी काहीतरी हे दिसायले.
काम करणार नाही तर जाऊ दे तिकडं.
अरे तुम्ही काय मानलं सावकाराला? सावकाराकडे जे म्हणले ते भेटतंय तुम्हाला.
विक्रम, बंट्या आणि शिवा येईल, त्याचं काय करायचंय तो तू बघ.
राम राम सावकार.
राम राम राम, बसा.
बोल की.
शिवाय ह्या बघ, आपल्याला एक जणाचा गेम वाजवायचा, बाळ्या, बाळ्याचा बाप आणि कोमल.
हा हा कोणाचा? हा हा कशाचं?
काय टेन्शन करू नको, सगळं काम झालेलं आहे.
हा
तो फक्त गेम उडवायचा.
कधी बी रे, तुझ्या शब्दावर मी काही बी करतो, फक्त ह्याच.
एका दगडात तीन पक्षी मेलेच पाहिजे. चालतं, काय टेन्शन घेऊ नको, झाले सगळं. शिवा, किती दिवस सध्या खर्च होणार?
हा दे ना काहीतरी.
विक्रम थांब 2 मिनिट, दे खरं चालते. बाकीचं पेटी काम झालं.
बाकीचं पण काम नाही का फत्ते झालं पाहिजे.
चालतंय. अरे तुझ्या शब्दावर मी काही बी करतो म्हणलं ना तुला बाबाच.
आणि शिवा, काम जर नाही झालं तर तुझं बी काम करायला येईल मग.
हा हा चालतंय. हा सावकार काम करीन पण पेटीच घेईन.
पेटी भैया, जर काम जर योग्य टायमाला केलं ना, एकच्या बदले 2 पेटी देईन तुला, पण काम म्हणजे कामच झालं पाहिजे.
हा चालतंय, पण कामच दाखवीन. हा या का सावकार.
सावकार या का
विक्रम, पोरं भरोसे देत नाही, तुझ्या भरोश्यावर काम दिले बरं का.
सावकार, कधी ह्याच्यात गद्दारी झाली का?
मला राव, मी आता पाहिलं राव काहीतरी आवाज येऊ लागला मला.
हा हा बंट्या, मी बाहेर गावी चाललोय, काम घेतले तिकडं. हे काम तुला देतो, तू काम वाजवायचं, मी मग जातो.
शुअर शुअर वाजवीन.
गावातलं अवघड झालं ना.
काय झालं बाबा?
पोरगी पळून गेली ना.
कोणाची बाबा? काय आवड झालं बाबा?
त्याची गेली ना.
कवा?
तुम्हाला माहितीच नाही का? काय बाबा,
तर सांग ना बाबा, कोणाची तर.
त्याची गेली.
सांग ना बाबा, माहित नाही.
तुम्हाला माहित नाही का?
बाय.
ना सांगतो, म्हणजे माणूस लय डेंजर आहे बरं का.
हा.
सांगू नका कुणाला.
नाही बाबा, कुणाची बाबा?
सावकाराची.
मी नाही रे बाबा सांगतो.
म्हणतान घेतान कुणाला.